नमस्कार, मी इकबाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक आणि आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांनी महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज नेल्याने हा विषय सध्या राजकीय वर्तुळात चांगलाच गाजत आहे. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत यापूर्वी शिवसेनेचे नेते तथा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी यापूर्वीच शड्डू ठोकला होता. त्यांच्यानंतर आता त्यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर हे महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तर खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी देखील महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. ऋतुराज क्षीरसागर आणि कृष्णराज महाडिक या दोघांनाही राजकीय पार्श्वभूमी आहे. ऋतुराज क्षीरसागर हे प्रभाग क्रमांक सात मधून लढण्यासाठी इच्छुक आहेत, तर कृष्णराज महाडिक यांचा प्रभाग अजूनही निश्चित झाला नसल्याचं सांगण्यात येत आहे. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर कृष्णराज महाडिक कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून लढणार अशी चर्चा होती. तर शिंदे शिवसेनेचे उपनेते नाना कदम हे देखील उत्तर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र यावेळी महायुतीकडून राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळीपासून धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांचे नाव राजकीय चर्चेत आले होते. या महापालिका निवडणुकीसाठी आजी माजी आमदार पुत्रांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तर दुसरीकडे माजी आमदार जयश्री जाधव यांचे पुत्र सत्यजित जाधव हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. शिवसेनेकडून या दोघांचीही उमेदवारी निश्चित मानली जात आहे. ऋतुराज क्षीरसागर आणि सत्यजित जाधव या दोघांचीही शिंदे शिवसेनेकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. प्रभाग क्रमांक अठरा मधून दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव आणि माजी आमदार जयश्री जाधव यांचे सुपुत्र सत्यजित जाधव यांची सर्वसाधारण गटातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. याशिवाय या नावावर चर्चा देखील करण्यात आली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक अठरा मधून सत्यजित जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे हे जवळपास निश्चित मानले जात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी माजी आमदार जयश्री जाधव यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता महापालिका निवडणुकीत जाधव यांच्या घरातील उमेदवार असावेत अशी कार्यकर्त्यांची देखील इच्छा आहे. त्यासाठी स्थानिक नेत्यावर कार्यकर्त्यांनी दबाव वाढवला आहे. त्यामुळं माजी आमदार जयश्री जाधव यांचे पुत्र सत्यजित जाधव हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं. मात्र या सर्व घडामोडी पाहता महापालिकेच्या निवडणुकीत यावेळी आजी माजी आमदार त्याचबरोबर खासदारांचे सुपुत्र दिसणार असल्याने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देखील तितक्याच तत्परतेने उमेदवारी मिळावी अशी अपेक्षाही सर्वसामान्य कार्यकर्त्यातून व्यक्त होत आहे. आजचा आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.